धरण उशाला आणि कोरड घशाला अशी बदलापूरची परिस्थिती झाली आहे. एक एप्रिलपासून एम I D सीच्या माध्यमातून पाच एम एल डी जास्त पाण्याचा पुरवठा बदलापूर शहराला केला जाणार असल्याचं जाहीर करण्यात आलं, परंतु अद्यापही याची सुरुवात झालेली दिसून येत नाही. कारण या पाण्यासंदर्भात नागरिकांमधून अनेक तक्रारी येत आहेत आणि याच तक्रारीच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र घोरपडे यांनी उपोषणाला बसण्याचा इशारा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला दिला आहे. बदलापुरातील Hendrepada, Manav park, Krishna estate, Mohan valley या परिसरात पिण्याचे पाणी कमी दाबाने येत असल्याने मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण होते आहे. यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत असल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे तेथील नागरिकांनी राजेंद्र घोरपडे यांची भेट घेतली. राजेंद्र घोरपडे यांनी त्यांच्या तक्रारी जाणून घेऊन पंधरा एप्रिलपर्यंत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर उपोषणाला बसण्याचा इशारा मजिप्राला दिलाय. त्या संदर्भात त्यांनी पत्र देखील मजिप्राला दिलंय. मजिप्राच्या माध्यमातून आता तरी पाण्याचा प्रश्न सुटेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती राजेंद्र घोरपडे यांनी दिली आहे.
गेल्या पंचवीस ते तीस दिवसापासून बदलापूर पश्चिम म्हणजे अ, river park, Ganeshnagar, Manav park, Mohan Tulsi Vihar, Hendrepada, Sanewadi, Mohananand Nagar, Shaninagar आणि शाश्वत पार्क मांजर्ली या विभागामध्ये वीस पंचवीस दिवसापासून पाणी अतिशय कमी दाबाने येतं आहे आणि सातत्याने या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाशी संपर्क साधून आम्ही त्यांना विनंती करतो आहे की पाणी येत नाही, तुम्ही बघून जा, बघायला येतात, परंतु काहीच कारवाई होत नाही आहे. आणि पाणी ज्या भागामध्ये जातं त्या भागामध्ये खूप प्रमाणात पाणी जातं. बरं, नदीला पण पाणी आत्ता मोठ्या प-, चांगल्या प्रकारे आहे, शुद्धीकरण चांगलं होतं आहे, तरीसुद्धा या भागामध्ये पाणी येत नाही. आज पंचवीस दिवस झाले लोक टँकरनी पाणी आणतायत आणि कंट अक्षरशः कंटाळलेत. त्याच्यामुळे मी काल महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता श्री देशपांडे यांना स्वतः भेट घेऊन त्यांना पत्र दिलेलं आहे की येत्या आठ पंधरा दिवसात जर काही परिस्थिती सुधारली नाही तर मी स्वतःच या प्राधिकरणाच्या प्रांगणामध्ये उपोषणाला बसणार आहे. कारण शेवटी लोकांचा अंत बघण्यात काही अर्थ नाही. लोक आता या ठिकाणी बदलापूर शहरातले आपले फ्लॅट विकून बाहेर जायला लागलेले, का तर पाण्याची व्यवस्था नाही आहे, पाण्याची दुरावस्था आहे. अगदी पंचवीस टक्केसुद्धा पाणी येत नाही. पूर्वी समजा एखाद्या माणसाला शंभर लिटर पाणी येत होतं तर आता त्याला पंचवीस लिटर पाणी येतं आहे. अशी दुरावस्था आहे, तर ती लवकरात लवकर एम जी पीने सुधारावी, अन्यथा बदलापूरकर एक दिवस रस्त्यावरती येतील आणि मोठ्या जनआंदोलनाला त्यांना सामोरं जावं लागणार आहे, असं मी त्यांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
नाही, अजून तरी काही झालं नाही. एक एप्रिल ही एप्रिल फुलची तारीख होती, परंतु मला असं निदर्शनास आलेलं आहे किंवा मला असं समजलेलं आहे की आपल्या बदलापूर शहराला एम I D सीवरून पाच एम एल डी पाणी हे राज्य सरकार देतं आहे, परंतु त्याचं अजून काय कनेक्टिव्हिटी झालेली नाही आहे. म्हणजे जांभूळ येथून ही कनेक्टिव्हिटी बदलापूरला करायची आहे आणि त्या कनेक्टिव्हिटीचं काम अजून सुरू झालेलं नाही. ते काम सुरू होऊन लवकरात लवकर बदलापूरकरांना पाणी मिळो अशी सदिच्छा व्यक्त करतो, परंतु अद्यापर्यंत तरी तसं पाणी आलेलं नाही. परंतु त्याचे प्रयत्न आपल्या बदलापूर शहरातले नेते मंडळी सगळे करत आहेत आणि लवकरात लवकर त्याला यश यावं हीच प्रार्थना आम्ही देवाकडे करतो आणि नागरिकांना पाणी मिळो. तो पाणी पुरवठा बंद नाही होणार आहे. ज्यांना एम I D सीने आत्ता पाणी पुरवठा परवानगी दिलेली आहे त्यांचा पाणी पुरवठा चालू राहणार आहे, परंतु नव्याने जे कनेक्शन आता तुम्ही जर काही एम I D सीकडे मागायला गेले, या ठिकाणी कात्रा परिसर असेल किंवा तिकडे बदलापूर गावातला परिसर असेल, तर त्या ठिकाणी मोठमोठे कॉम्प्लेक्स तयार होत आहेत आणि या कॉम्प्लेक्सला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे पाणी देऊ शकत नाही, त्यांची कॅपॅसिटी नाही आहे. त्याच्यामुळे एम I D सीकडून यापूर्वी म्हणजे मोहन ग्रुप असेल किंवा कोनार ग्रुप असेल किंवा थारवानी ग्रुप असेल, या लोकांनी एम I D सीकडून पाणी घेतलं होतं आणि ते पाणी आज त्यांना मिळतं आहे. परंतु आतापासून काहीतरी ते पाणी देणार नाही असं कळलेलं आहे. परंतु तशा पद्धतीचे परवानग्या बंद करू नये एम I D सीने. एम I D सीने बदलापूर शहराला वाढत्या लोकसंख्येला लक्षात ठेवून पाणी पुरवठा करावं आणि परवानग्यासुद्धा द्याव्या असं आम्हाला आम या आम्ही तुम्हाला कळवतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.